NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुण्यात चारित्र्याच्या संशयातून पत्नीचा खून करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती समोर आली. पत्नीचा खून केल्यानंतर त्याने लोखंडी भट्टी तयार करून पत्नीचा मृतदेह जाळून टाकला. त्यानंतर तयार केलेली भट्टी देखील नष्ट करून टाकली. पत्नीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर तो स्वतः पोलीस ठाण्यात पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार देण्यासाठी पोहोचला. मात्र पोलिसांसमोर त्याचे बिंग फुटले आणि दुष्टमसाईल खुनाचा उलगडा झाला. समीर जाधव असे आरोपीचे नाव असून पेशाने तो फॅब्रिकेशनचे काम करतो. अंजली समीर जाधव असे खून झालेल्या महिलेचं नाव आहे. ती खासगी शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होती. चारित्र्याच्या संशयातून तिचा खून झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आरोपी फॅब्रिकेशन काम करतो. तो मूळचा अमरावतीचा रहिवासी आहे. तो पुण्यात शिवणे परिसरात आपल्या परिवारासह वास्तव्यास होता. दोन हजार सतराला या दोघांचं लग्न झाले होते. एक मुलगा एक मुलगी असे दोन मुले आहेत. एक तिसरी आणि एक पाचवीमध्ये अशी मुलं शिकत आहेत. मुलं दिवाळी सुट्टीमुळे गावाला गेली होती. आरोपीचे आणि एका महिलेचे अनैतिक संबंध होते, तरी त्याने बायकोवर आरोप केला. एका मित्राला बायकोच्या मोबाईलवर I love you असा मेसेज करायला सांगितला आणि त्यालाही आरोपीनेच रिप्लाय दिला. यावरून त्याने बायकोवरती संशय घ्यायला सुरुवात केली. खेड शिवापूर जवळ गोगलवाडी येथे एका गोडाऊन भाड्याने घेतले. सव्वीस ऑक्टोबरला चारचाकी गाडी घेऊन बायकोला गोडाऊन दाखवायला घेऊन गेला. त्याच ठिकाणी बायकोचा गळा दाबून खून केला आणि त्या ठिकाणी भट्टी केली होती, त्यात मृतदेह जाळला. त्याची राख जवळ असलेल्या वाड्यात फेकून दिली. त्यानंतर त्याने दुसऱ्या दिवशी बायको मिसिंग झाल्याची तक्रार पोलिसात दिली. पोलिसांनी सीसीटीव्ही तपास केला असता त्यानेच हे केलं असल्याचं समोर आलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.